गहू पिकाचे धसकट जाळावे की जाळू नये या विषयावर आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये मी बारीक सारीक बाबीसुद्धा इथं तुम्हाला क्लिअर करून देणार आहे. तर दोन प्रकार असतात गहू पिकाचे. गहू पीक काढल्यानंतर जे त्याचे धसकट जमिनीवर राहतात त्या धसकटांना क्लिअर करण्याची सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे आहे गहू पिकाचे ते धसकट जाळून टाकणे. परंतु यामध्ये एक भीती एका प्रकारची अशी असते, गहू पिकाचे धसकट जाळल्यामुळं पर्यावरणाचं नुकसान होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे गहू पिकाचे धसकट जळते, सोबत धुरा जळते आणि धुऱ्यासोबत मग ते गावापर्यंत आग लागत जाते आणि गावातही नुकसान होण्याची शक्यता असते आणि असं बऱ्याचशा भागात नेहमी होत असतं आणि अशा घटना दर उन्हाळ्याला 2-3 तरी घटना आपल्याला पाहायला मिळतात. तर मग याला काय सोपा पर्याय जेणेकरून पर्यावरणाचं नुकसान होणार नाही, गहू जाळाचं सुद्धा काम पडणार नाही, तर मंडळी जेणेकरून जमिनीला सुद्धा त्याचा फायदा होईल. तर दोन उपाययोजना मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. सगळ्यात पहिली उपाययोजना म्हणजे काहीही न करता ते धसकटं तुमचे पिकाचे, गहू पिकाचे धसकटं तसेच शेतात राहू द्या. आणि आज आता एप्रिल महिना सुरू आहे, म्हणजे एप्रिल, मे आणि जूनचे 10 तारीख म्हणजे 10 दिवसापर्यंत, जून महिन्याचे 10 दिवस आपण त्यात वापरात घेऊ शकतो. म्हणजे जवळपास 2.25 महिने आपल्याजवळ आहे आणि कडाक्याचे ऊन यावेळेस तपत असते, त्यामुळं त्याचे जे पिकाचे जे धसकट आहे ते काऊर येत असते. काऊर म्हणजे उन्हात राहिल्यामुळं लवकर तुटतात. तर मग जर आपण याला कुठल्याही प्रकारचा काही उपाययोजना नाही केली आणि त्याला 2-2.5 महिने तसंच राहू दिलं पिकाच्या धसकटांना आणि त्यानंतर मे महिन्यामध्ये जर आपण तिथं डायरेक्ट रोटावेटर केलं ट्रॅक्टरच्या सहाय्यानं, तर पिकाचे धसकट तर कुजतील, परंतु मुळा ज्या जमिनीत असतात, साधारण ज्या काही 4-6 इंचामध्ये पसरलेल्या असतात, त्यासुद्धा तिथं रोटावेटरच्या द्वारे बारीक केल्या जातात आणि त्याचा एकदम बारीक बुगदा तिथं जमिनीत पडतो, जेणेकरून तुमचे जे सूक्ष्मजीवाणू जमिनीमध्ये आहे त्यांना खाद्य निर्मिती होते आणि जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाणसुद्धा वाढते आणि पिकांना होल्ड करून ठेवलेले जे अन्नद्रव्य आहे ते सुद्धा तुमच्या जमिनीला उपलब्ध होतात. हे सगळ्यात बेस्ट पर्याय आहे गव्हाच्या धसकटांची उपाययोजना करण्याचा. दुसरा काय पर्याय आहे, तर बरेच शेतकरी म्हणतील की साहेब मग आमच्या इकडे पाऊस पडते, बरोबर आहे, पाऊस पडल्यामुळे मग ते जे गहू आहे ते गहू परत मग रोटावेटरने बारीक होत नाही. तर मग यांच्यासाठी काय केलं पाहिजे, जर तुमच्याकडे ओलिताची व्यवस्था असेल, स्प्रिंकलरने पाणी द्या, पाणी दिल्यानंतर जीवामृत एका टाकीमध्ये तयार करा आणि त्या जीवामृतचा स्प्रे तुम्ही त्या गव्हावर केला पाहिजे, त्या गव्हाच्या धसकटावर केला पाहिजे. त्यानंतर जर वरचा पाऊस आला तर त्यानंतर परत एकदा जीवामृत आणि वेस्ट डिकम्पोजर आहे त्याचं द्रावण करून त्याच्यावर तुम्ही शिंपडलं तर 2 ते 2.5 महिन्यातच तुमचं पूर्ण गहू जे आहे, जे गव्हाचे जे धसकट आहे ते कुजून जातं. अशा प्रकारच्या उपाययोजना तुम्ही तिथं करू शकता. बऱ्याच शेतकऱ्यांना म्हणणं असू शकते की गहू पिकावर ज्यावेळेस आपण रोटावेटर डायरेक्टमध्ये चालवतो तर त्याचे धसकट जमिनीमध्ये तसेच राहतात आणि त्यामुळे त्याचं नुकसान पिकाला होतं. तर मग हे कोणत्या जमिनीमध्ये याचा वापर करायचा हे तुम्हाला क्लिअर करून देतो. जर तुम्ही पुढच्या वर्षी सोयाबीन तूर याची जर लागवड करत असाल तर त्या पिकामध्ये आपण शक्यतो डवरणी करत नाही, त्यामुळं तिथं डवऱ्याला जे आडवे येण्याची जी भीती असते, म्हणजे त्याचे जे धसकट काही राहिलेले आहे, सुटलेले आहे, ट्रॅक्टरच्या याच्यामधून सुटलेले जे धसकट असतात रोटावेटरमधून, ते धसकटं डवऱ्याला आडवे येऊ शकतात. परंतु ते फक्त ज्या शेतात तुम्ही कपाशी लावणार आहात त्या शेतात आपण डवरणी वगैरे करतो बैलाच्या साहाय्यानं, तर तिथं त्याची अडचण येऊ शकते. परंतु ज्या ठिकाणी आपण फक्त तणनाशकाने प्रॉपर नियोजन करतो तर अशा शेतामध्ये, म्हणजे जसं सोयाबीन टाकणार आहात तुम्ही, अशा शेतामध्ये तुम्ही बिंदास रोटावेटरच्या साहाय्याने त्याचा 100% फायदा घेऊ शकता. किंवा जर तुमची कपाशी तुम्ही HTBT जर लावत असाल, म्हणजे तणनाशकवाली BT जर तुम्ही कपाशी लावत असाल तर त्या शेतामध्ये सुद्धा तुम्हाला डवरणी करायचं काम पडत नाही. तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही अशा प्रकारचं रोटावेटर करूनच त्याचं पूर्ण धसकटं जमिनीमध्ये गाळा. याचा म्हणजे इतका जबरदस्त फायदा होईल तुम्हाला 2 ते 3 वर्ष, म्हणजे शेणखतापेक्षाही जास्त फायदा तुम्हाला त्या जमिनीमध्ये तिथं उत्पादन वाढत दिसेलच, कारण तिथं भरपूर साऱ्या बाबी आतमध्ये होत असतात. म्हणजे जसं मातीचं स्ट्रक्चर सुद्धा सुधारते, मातीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता सुद्धा वाढते, अति पाणी झालं तर निचरा सुद्धा होऊन जाते. म्हणजे अशा भरपूर साऱ्या बाबी तिथं तुम्हाला अनुभवायला मिळतील.